नमस्कार, मी Dr Omkar Kulkarni, arthroscopy आणि joint replacement surgeon, Phoenix ortho super speciality, Sangli. आज आपण गुडघ्याच्या A C L ligament इंजुरीचे लक्षणं आणि त्याच्यावरचे उपचार यामध्ये विस्तृतपणे माहिती घेऊया. A C L injury म्हणजे अँटेरियर क्रुशिएट लिगामेंट इंजुरी ही गुडघ्यातली एक लिगामेंट असून त्याचं काम गुडघ्याला स्थिरता देणं असतं, ज्याला आपण मराठीमध्ये अस्थिबंध असे म्हणतो. गुडघ्याची स्टॅबिलिटी ह्या लिगामेंट्सवर अवलंबून असते. मोस्टली जे खेळाडू आहेत, क्रिकेट खेळणारे, कुस्ती खेळणारे, खो खो खेळणारे, कबड्डी खेळणारे, याच्यामध्ये A C L ligament injury ही खूप कॉमन आहे. ए सी एल लिगामेंट इंजुरीमुळे काय होतं तर गुडघ्याला गुडघा दुखणे, गुडघा लपकणे, जाताना तोल जाणं ह्या गोष्टी त्यामध्ये होऊ शकतात. यामध्ये आपण काय करतो तर आपण पेशंटच्या जो स्नायू एक्स्ट्रा असतो तो स्नायू हार्वेस्ट करून त्याचे चौपदरी ग्राफ्ट तयार करतो आणि तो चौपदरी ग्राफ्ट हा साधारण आठ, नऊ किंवा दहा एम एम जाडीचा असतो आणि तो ग्राफ्ट आपण पेशंटच्या गुडघ्यामध्ये टनेल्स बनवून, म्हणजे फिमर जे मांडीचं बोन आहे, नी टिबिया जे नरडीचं बोन म्हणतो आपण, त्यामध्ये टनेल्स बनवून दुर्बिणीद्वारे आपण ते लिगामेंट त्यामध्ये पुनर्स्थापित करतो. त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार असे आहेत की पेरोनियस लॉंगस ग्राफ्ट आहे, हॅमस्ट्रिंग ग्राफ्ट आहे, त्यानंतर bone patellar bone tendon, patellar tendon bone graft आहे, क्वाड्रिसेप्स ग्राफ्ट्स आहेत. असे चार पाच वेगवेगळे प्रकारचे जे शरीरात असणारे स्नायू आहेत ते ग्राफ्ट्स आपण घेऊन ए सी एल सर्जरी करतो. तर यामध्ये फिक्सेशन जे असतं ते वरच्या साईडला एंडो बटन म्हणजे अगदी तांदळाच्या दाण्या इतकं टायटॅनियमचं बटन आणि खाली विरघळणारा स्क्रू, बायोस्क्रू किंवा टायटॅनियमचं बटन किंवा टायटॅनियमचं स्क्रू या साहाय्यानं आपण ते फिक्स करतो. गुडघ्याला पुन्हा पहिल्यासारखी स्टॅबिलिटी येते आणि पेशंट पुन्हा एकदा स्पोर्ट्स किंवा त्याचं दैनंदिन जीवनकाम करू शकतो. धन्यवाद.